आपण इन गोवा राज्यात मोठ्या होळीचा सण साजरा करण्यात आला यंदा पणजी शिगमोत्सव समितीचे हे पस्तीसावे वर्ष सर्व वयोगटातील आबल वृद्धांनी एकत्र येऊन हा आनंदोत्सव साजरा केला तसंच भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पल्लवी ढेंपो यांनी पणजीची ग्रामदेवता श्री महालक्ष्मीचे दर्शन घेतले पहिली म्हणजे हा महालक्ष्मी देवीक नमन करता आणि साष्टांग नमस्कार करता ही आमची ग्रामदेवता पणजेची आणि सगळे पणजेकार एका मोठ्या भावनेन बसता आणि वर्ष पद्धती प्रमाणे पणजे शिगमोत्सव समिती जी आता वर्सा वर्षा पदार्पण हो शिगमो साजरो करपाक काल होळी झाली आज धुळीवंदन असं आज धुळीवंदनाच्यान आम्ही तिचा आशीर्वाद घेऊन तिजो कृपा आशिर्वाद ठरून आम्ही आता आझाद मैदानचे होळी खेळतले सगळे पणजेकार नयेकार असलेत पण ताज्या बाहेर सगळे गोयचे लोक तसेच जे पर्यटक येतात टुरिस्ट येतात ते बी मोठे भावनेन थंय सामील जातात आणि हा एकूच आमचा उद्देश असता की एकतेन सगळ्यांनी मिळून ही होळी खेळची म्हणून सगळ्यां होळीचीद परबी कडल्यान महालक्ष्मी देवी ही आमची ग्रामदेवता आणि तिची कृपा सगळ्यांचे ही हा मना काळजी मागणी करता

टाम असो करप नाचा डान्स सगळे आता ऑर्केस्ट्रा स्टार्ट जातली तेव्हा प्र प्रमाणे ही तुमची होळी

não, não, não. होळिच्या हा सगळ्या गोयकारांना शुभेच्छा दिबंद गोयभर आज होली सेलिब्रेट करतात आजाद मैदानात हंगाले शिगमोत्सव समितीच्या माध्यमातल्या हे सेलेब्रेशन असतं आणि गोयचे सगळे तमाम लोक हच्या भीत पार्टिसिपेट कर भी खास करून सगळे पणजेकार आणि एक वेगळ्या पद्धतीचे पहिलीपासून जसे सेलिब्रेशन असा तसेच सेलिब्रेशन पणजी शिगमोत्सव समिती मोठ्या उत्साहात हा सेलेब्रेट करतात